शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेतकरी शेतमजुरांसह निराधारांचा आक्रोश मोर्चा, सोयाबीनला नऊ हजार भाव देण्याची मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तीनशे वीस कोटी जमा होत आहेत, तुमच्या खात्यावर आले का बघा. चार लाख अठ्ठावीस हजार शेतकरी पात्र. जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने जवळपास सर्वच तालुक्यातील पिके बाधित झाली होती. जिल्हा प्रशासनाने पंचनामे केल्यानंतर सहा लाख सतरा हजार शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. या शेतकऱ्यांना शासनाच्या नुकसान भरपाईच्या निकषानुसार मदत मंजूर झाली आहे. आतापर्यंत चार लाख अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा अपलोड करण्यात आल्या आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सव्वा तीन लाख शिधापत्रिका धारकांचा श्रीराम प्रतिष्ठापनाचा सोहळा होणार गोड, आनंदाचा शिदा, रवा, चणा डाळ, मैदा व पोह्यांचा समावेश. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साखर हंगामावर दुष्काळाचे सावट, उत्पादन घटलं, उतार्यावर मात्र कोल्हापूर आघाडीवर. राज्यात एक नोव्हेंबर पासून गाळ हंगाम सुरू झाला. या दरम्यान गाळपामध्ये पुणे विभागाने बाजी मारली आहे, परंतु कोल्हापूर विभाग साखर उत्पादनात आघाडीवर आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदींच्या काळात पंचवीस कोटी गरिबातून बाहेर, नीती आयोगाचे सदस्य. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीन कापूस प्रश्नी शुक्रवारी रेल्वे रोको आंदोलन तुपकर. आमचा संयम संपला असून शुक्रवारी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकारची नवी योजना, जमीन खरेदीसाठी बिनव्याजी कर्ज आणि पन्नास टक्के अनुदान. राज्य शासनाकडून सर्व स्तरातील घटकांना लाभ मिळावा म्हणून विविध योजना राबवत असते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रब्बी पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून याद्या द्या. रब्बी पिकांचे मान्सूनोत्तर पावसामुळे अतोनात नुकसान झाले होते. याबाबत प्रशासनाच्या कळवळून कोणतीही कार्यवाही झालेली नाही, म्हणून शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून शेतकऱ्यांची क्रूर थट्टा, न वापरताच परत केले एक लाख कोटी रुपये. सरकारकडे पैशाची कमतरता आहे अशी ओरड वारंवार होत असते, तर दुसरीकडे केंद्र सरकार नवनव्या योजना आणि दळणवळण व्यवस्थेवर लाखो कोटी रुपयांची उधळण करत आहे. याच दरम्यान शेतकऱ्यांना या ना त्या मार्गाने नुकसान सहन करावे लागत असून त्याच्या अडचणी वाढत आहेत. त्या कमी न करता आलेला पैसा न वापरता तो परत करण्याची किमया कृषी मंत्रालयाने केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केळी पीक विम्यासाठी शेतकरी आक्रमक. संबंधित शेतकऱ्यांच्या शेतात केळी असतानाही त्याचे काही एक म्हणणे विमा कंपनीने ऐकून घेतले नाही, तक्रारी सुद्धा स्वीकारल्या नाही, पण त्यावर कार्यवाही केलेली नाही.